इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. कोरोची येथे आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून वॉर्ड नंबर दोनमधील इंदिरानगर व सिद्धार्थनगरमधील अंतर्गत रस्ते तसेच बौद्ध समाज गावभागमधील अंतर्गत गटर्स असे एकूण नव्वद लाख रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोरोची सिद्धार्थनगर इंदिरानगर येथे रस्ता कामाचा, गावभागमधील बौद्ध समाज या ठिकाणी गटर्स कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे म्हणाले, येणाऱ्या काही दिवसात प्रलंबित विकास कामं पूर्ण करून कोरोची गावाचा कायापालट करणार असल्याचं आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केलं. सदर शुभारंभ प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवानंद कांबळे, उद्योगपती विजय चव्हाण, उपसरपंच विकी माने, माजी सरपंच सर्जेराव माने, मनोहर खारखांडे, अभिनंदन पाटील, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, माजी सरपंच संजय खारकांडे, आनंद शेट्टी, ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे, शीतल पाटील, इक्बाल बागवान, स्नेहल कोरोचीकर, संजय शहापुरे, साहेबलाल शेख, राजकुमार चावरे, संगीता मगदूम, हलिमा संधी, अमर कोरोचीकर, बंडा पाटील, माजी उपसरपंच लखन कांबळे, धनाजी शेवाळे यांच्यासह भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोरोचीहून निहाल ढालायत.